नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ प्रतिष्ठाननं 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी मोफत निकालाची व्यवस्था केली आहे. इयत्ता 12वीच्या विद्यार्थ्यांचा निकाल पाहून त्यांना छायांकित प्रत श्री स्वामी समर्थ प्रतिष्ठानच्या वतीनं देण्यात आली आहे. याप्रसंगी माजी विरोधी पक्षनेते संजय शेंडगे, प्रतिष्ठानचे अध्यक्ष संदीप दातरंगे, सचिन शिंदे, सुरेश तिवारी, अशोक दहिफळे, सनी आगरकर, गणेश दातरंगे, शुभम दातरंगे, रोहित लोखंडे आदींसह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांना पेढे भरून त्यांचं अभिनंदन करण्यात आलं. याप्रसंगी संदीप दातरंगे म्हणाले की इयत्ता 10वी आणि 12वी विद्यार्थ्यांबरोबरच पालकांची परीक्षा असते. या परीक्षेचा निकाल काय लागतो याची सर्वांनाच उत्सुकता असते. बोर्डानं जाहीर केल्यानंतर या विद्यार्थ्यांना मोफत निकाल पाहून त्याची छायांकित प्रत देण्याचा उपक्रम श्री स्वामी समर्थ प्रतिष्ठानच्या वतीनं राबवण्यात आला. या सुविधांचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थ्यांनी गर्दी केली होती. निकाल पाहून मुलांच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद दिसून येत होता. मुलांनी मिळवलेल्या गुणवत्तेनुसार आपल्या जीवनाची पुढील दिशा ठरावी व यशस्वी व्हावे अशा शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे लवकरच या यशस्वी विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ आयोजित केला जाईल असं सांगितलं आहे. याप्रसंगी संजय शेंडगे यांनी श्री स्वामी समर्थ प्रतिष्ठानच्या वतीनं 12वी मुलांना निकाल पाहण्याची चांगली सोय उपलब्ध करून दिली आहे. प्रतिष्ठानच्या माध्यमातून नेहमीच समाजाभिमुख उपक्रम राबवले जात असतात. प्रतिष्ठानचे कार्य सर्वांसाठी नेहमीच प्रेरणादायी राहिलं आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.